स्वामी समर्थ मम्मी,
श्री स्वामी समर्थ.
तू काय बनवतीये?
प्लेट बनवतीये.
मंचुरियनच्या किती?
हम्म सकाळी सकाळी ऑर्डर आली आज.
हा
सकाळी म्हणजे कालच द्यायची होती, पण काल ड्रोनची ऑर्डर काढली.
हो हा
बघ ना आता घरातली काम आवरली थोडीशी, थोडी राहिली. आता वाजले साडे दहा, पावणे अकरा वाजलेत आता.
हम्म हा
ऑर्डर तयार करायला बसले.
हम्म. हे बघा, मी खातोय आज मम्मीनी बनवलेत आलू पोंगे, म्हणून मी खातोय आलू पोंगे. किती पॅकेटची ऑर्डर आहे?
तसे तर तीन हजार प्लेट द्यायचे आहेत.
शंभर पॅकेट.
हम्म तीन हजार प्लेट द्यायचे आहेत.
तीन हजार प्लेट आज.
हा, पण आता एवढं होणार नाही.
हा, मग आता हे किती पॅकेट झाले?
आता संध्याकाळी संध्याकाळी आता पन्नासच देणार आहे.
आता पन्नास द्यायचे. आणि हा
आता पन्नासच देणार आहे आणि संध्याकाळी देणार आहे बाकीचे.
संध्याकाळी पन्नास. हे बघा, इथं आहे पॅकेट, सगळे पॅकेट आहेत, तुम्ही बघू शकता इथं. हे बघा, आणि मम्मी काढते प्लेट.
पॅकिंग पण करून घेते सोबतच.
हा, पॅकिंग पण आणि दोन्ही काम एक सोबतच होतात ना. ही आहे मशीन आणि मम्मी करते पॅकिंग, बघू शकता इथं.
पॅकिंग पण करून घेते. आम्हाला बाहेर जायचं आहे फिरायला.
मी पण आहे ना
शाळेत पण जाणार.
फिरायला ना.
लेडीज लेडीज आहे, only ladies, boys not allowed.
असू दे असू दे असू दे, मी येणार तरी पण. कुठं जाणार आहे सांग ना, सांग ना, का बरं ग, सांग ना.
नाही माहिती. अरे खरं नाही माहिती तर माहिती नाही मला कुठं.
लेडीज लेडीज जाणार, सांग ना.
हा
लेडीज लेडीज जाणार आहेत ना, मग सांग ना कुठं जाणार आहे?
हा अरे नाही ठरलं अजून कुठं जायचं ते.
आजच जाणार आहे का?
हो,
मी पण येणार.
स्कूलला जायचंय तू.
चालतंय, नाही मी येणार आहे, येणार मी फिरायला.
हम्म.
एकटे एकटे जाता, मला कधी कुठं न्याता का तुम्ही?
नाही, बिना न्यायचंच आहेस तू.
मी शाळेतच असतो, बाकीचं कुठं?
नाही, शाळेत जायचंय तू.
मी येणार आहे, मी येणार आहे. फोन आला,
कोणाचं आहे?
काय माहित,
सरांचं आहे का? दाखव.
नंबर नसतो, करू का?
कुठे चालली? हा सांग, चल कुठे चालली? कुठे चालली? हा फिरायला, हॉटेलमध्ये जेवायला है ना?
फिरायला.
आमची पार्टी आहे आज. काय आहे?
हा, फिश असते ना, फिश खायचा का? हा, बघणार आहे का? बघणार आहे, फिश बघायचं आहे. आमची ठरली आज पार्टी वुमन्स डेची, पण अजून आम्ही कन्फ्युजनमध्ये आहे की नेमकं कुठे जायचं ते ठरलेलंच नाही. जायचं आहे फक्त एवढंच माहिती आहे. बसलोय आवरून आता, है ना? पटापट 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 आवरून घेतलं सगळं, बसलो बसलो. हस. काय तिथं इतके फ्लेवर फ्लेवरचे आता तर नवीन ॲड झालंय, मस्त फ्लेवरचे पान ठेवलेत काचेमध्ये वगैरे जय मल्हारला. हो, काचेमध्ये पान आणि बसायला पण छान आहे, बैठक आणि दोन्ही पण आहे, असं राजवाड्यासारखंच आहे, मस्त भारी. Chicken chicken mutton. हस बरं, हस बरं, हसून दाखव. कसं हसायचं? हा, येडी.